सुंदर आणि देखणं स्मारक केलं, त्याबद्दल मी कोल्हापूर महापालिकेला आणि बंटी पाटील साहेबाला धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. बारामतीचे कविवर्य मोरोपंत काशीत गेले आणि काशीत जाऊन म्हणले, पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको युधिष्ठिरा, पुण्यश्लोको जगन्नाथा आणि पुण्यश्लोको अहिल्या माता. पुण्यश्लोक ही त्रिखंडात असलेली पदवी, ही स्वर्ग, मृत्यू आणि पाताळामध्ये असलेली एकमेव पदवी अलीकडच्या काळात मानवजातीत फक्त अहिल्याबाईला मिळाली. आणि हे अहिल्याबाईचे कार्य साक्ष ठेवून जनतेनं दिलेली पदवी आहे. महाराज, या अहिल्याबाईंचं लग्न पुण्याला शनिवारवाड्यासमोर झालं. पेशव्यांनी लग्नाचा खर्च करून दिला आणि संभाजी महाराजाचे थोरले चिरंजीव छत्रपती शाहू हे स्वतः लग्नाला आले. आणि लग्न कसं लागलं? लग्न शाहू महाराज असे स्टेजवर मांडी बसले, एका मांडीवर अहिल्याबाईला घेतलं आणि एका मांडीवर खंडूला घेतलं. हिंदू धर्माच्या पद्धतीमध्ये टाळू हुंगून लागणारं लग्न आहे आणि याला देशातील सर्व राजे हजर होते. एवढं मोठं लग्न मराठेशाहीच्या इतिहासात अहिल्याबाईचं सर्वात मोठं लग्न अशी होळकराच्या बकरी आणि कैफियतीमध्ये नोंद आहे. शाहू महाराजांनी तिथं एक भाषण केलं आणि सांगितलं की छत्रपतीने हे जे स्वराज्य निर्माण केलं ते फार कष्टाने केलं आणि या राज्यामध्ये दोन मोठ्या समाज आहेत, धनगर आणि मराठा, पण मूळचे दोन्ही समाज एकच आहेत. हे दोन समाज नाहीत, हे मी छत्रपती संभाजी महाराजाचा मुलगा म्हणून सांगतोय, छत्रपतीचा नातू म्हणून सांगतो. आणि स्वतः शाहू महाराजांनी आपली बहीण होळकरांच्यात दिली आणि तिथून पुढं हा जो रोटी बेटीचा व्यवहार सुरू झाला तो आजही काही प्रमाणात चालू आहे. हे अहिल्याबाईचं वैशिष्ट्य. यवनाने उद्ध्वस्त केलेली 5000 महादेवाची मंदिरं अहिल्याबाईंनी बांधलं. सोरटी सोमनाथाचं मंदिर पुन्हा आता जे आहे हे अहिल्याबाईंनी बांधलं. 12 ज्योतिर्लिंगाचा उद्धार केला, 4 धामाचे रस्ते जोडले. आणि म्हणून आपण अहिल्याबाईचा जन्म चौंडी या गावी जामखेड तालुक्यात नगरला झाला, शिंदेच्या घरी. आणि म्हणून तिथं आता आपण नवीन स्मारक बांधलंय आणि ते स्मारक आता 50 कोटी रुपये देऊन शासनानं आता तिथं हजारो लोक रोज ते स्मारक बघायला येतात. अण्णासाहेब डांगेंनी बसून ते स्मारक बांधून घेतलेलं आहे. तिथली एक एक घडण आता जी तुम्ही पद्धतीने बसवली अशा पद्धतीने तिथं स्मारक केलं आहे. या ठिकाणी बबनराव रानगे, बयाजी शेळके हे PN Patil आणि बंटी पाटलाचे कार्यकर्ते आहेत. ते नेहमी आम्हाला त्यांच्याबद्दल सांगतात आणि हे दोन्ही नेते त्यांना पण चांगल्या प्रकारे सांभाळतात, चांगलं त्यांचं मागण्या पुऱ्या करतात आणि त्यांच्या मागणीला सन्मान द्यायचा म्हणून हे स्मारक इथं उभं राहिले. पण देत असताना सुद्धा नुसतं तुटकं फाटकं नाही, तर अतिशय सुंदर. आणि अहिल्याबाईंनी जसं घाट बांधले, 5000 मंदिरं बांधली, अन्नछत्र निर्माण केली. आजही 300 वर्षापूर्वी बांधलेल्या महादेवाच्या पिंडीच्या आकाराची विहीर रस्त्याच्या कडेला कुठेही दिसली तर ती लोक म्हणतात अहिल्याबाईनं बांधली. आणि तिथले लोक सांगतात अशा शेकडो. आणि राज्य इंदोरमध्ये राजा स्वतःच्या राज्यात विकास करेल त्यात नवल नाही, पण राज्य इंदोरमध्ये पण विकास काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असा अहिल्याबाईचं वैशिष्ट्य असल्यामुळं आणि जगावेगळा धर्म, महादेवाची पिंड हातात घेऊन हे परमेश्वरा, मी जनतेच्या प्रश्नाचा न्याय देताना किंवा जनतेच्या आर्थिक वाटप करताना माझ्याकडून सुद्धा चूक जाऊ नये आणि जर चूक झालीच तर तुझ्याकडे लक्ष गेल्याबरोबर माझ्या ते लक्षात यावं, असं हे अहिल्याबाईच्या हातात पिंडीचं रूप असणं हे आज जगाला भावलं आणि म्हणून जगाने त्याला पुण्यश्लोक ही पदवी दिली. हे आपण विसरता कामा नये. आणि ज्याने असं स्मारक उभा केलंय, ज्याने आपल्या मागणीला मान दिलाय, त्याच्या पाठीशी आपण सुद्धा उभं राहिलं पाहिजे. निश्चितपणे बंटी पाटील साहेब आणि PN Patil साहेब, तुमच्या मागे कोल्हापूरमधला फार मोठा समाज आहे. कोल्हापूर सांगलीमध्ये एवढा मोठा समाज आहे की मराठा समाजानंतर 2 नंबरची संख्या धनगर समाजाची आहे. परंतु ते विचारात घेतलं जात नाही. धनगर आणि मराठा दोन नाही असं चित्र आत्तापर्यंत झालं, पण ह्या चित्रात धनगर नेहमीच मागं राहिला, आपलाच आहे, बरोबरीचाच आहे, कमी दिलं तरी चालतंय अशा भावनेने जे बघितलं जातंय, तर यापेक्षा सुद्धा राजकारणामध्ये इतर पदामध्ये सुद्धा बराबरीचा समाज समजून इथून पुढं आपण द्यावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा महापालिकेचं अभिनंदन करतो. बंटी पाटील आणि PN Patil साहेबांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर दक्षिणमध्ये कोट्यावधी रुपयांचे विकास कामं ज्यांनी केलेली आहेत ते
सासऱ्यांनी त्यांना अडवलं आणि कदाचित नियतीलाच हे मान्य नसावं की अहिल्या नावाचं रत्न आगीच्या भस्मसानी जाऊन बेचिराख व्हावं आणि म्हणून अहिल्यादेवी होळकर यांच्या हातून असं उत्तुंग कार्य घडलेलं आहे. अहिल्याबाई होळकर यांनी कशा पद्धतीचं कार्य केलं हे आपण सर्वजण ज्ञात आहातच. फक्त एकच सांगते, ज्यावेळेला राघोबा दादांच्या असं लक्षात येतं की आता होळकर घराण्याला एकही वंश शिल्लक राहिलेला नाही, तेव्हा राघोबा दादा चाल करतात. अहिल्यांच्या लक्षात येतं, अहिल्या स्वतः युद्धासाठी तयार होते, आपल्या काही माता भगिनींना सोबत घेते आणि एक फक्त निरोप राघोबांना धाडते की तो निरोप असा होता, तुम्ही अवश्य इंदोरवरती चाल करून यावं.
बोलून चालून मी एक स्त्री, त्यात विधवा. जर या युद्धामध्ये माझा पराभव झाला तर मला फारसं अपमानित व्हावं लागणार नाही, पण दुर्दैवानं तुमचा जर पराभव झाला तर एका विधवा स्त्रीकडून तुमचा पराभव झाला म्हणून तुमची फार मोठी नाचक्की होईल आणि तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. त्यामुळे स्वारी करणारच असाल तर अत्यंत धाडसानं पूर्ण तयारीनिशी या. अहिल्याबाईंचं हे धाडशी आणि करारी निरोप जेव्हा राघोबादादांना मिळाला, आल्या पावली राघोबादादा परत गेले होते. जरी अहिल्यांच्या हातामध्ये आपल्या सर्वांना पिंड दिसत असली तरी अहिल्याबाई होळकर यांनी 21 लढाया केलेली इतिहासामध्ये नोंद आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की अहिल्यांच्या हातामध्ये पिंड जशी आहे तशी एका हातामध्ये तलवार सुद्धा असावी, कारण ती एक रणरागिणी सुद्धा होती हे इतिहासानं मान्य केलेलं आहे. ही रणरागिणी जेव्हा संपूर्ण हिंदुस्थानावर होळकरांचं नाव करत होती, मराठ्यांचं तख्त साबित करण्याचं किंवा साबूत ठेवण्याचं काम सुद्धा या अहिल्याबाई होळकर यांनी केलेलं होतं. राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवलंच, पण समाजसेवा सुद्धा प्रचंड केली. इतकी समाजसेवा केली की एक विधवा असल्यामुळे विधवा स्त्रीचं दुःख काय असतं हे अहिल्याला माहीत होतं. त्यामुळे विधवांना मान सन्मान आणि धार्मिक विधीमध्ये सहभागी होण्याचा मान अहिल्यानी त्या काळातील स्त्रियांना दिलेला होता. सती प्रथा बंद केलेली होती, अनेक प्रकारचे कायदे केले, हुंडाबंदी करण्यात आलेली होती, आंतरजातीय विवाहांना मान्यता देण्यात आलेली होती, नवीन मंदिरं बांधली. बऱ्याच वेळेला आपल्या सगळ्यांना माहित आहे, 12 ज्योतिर्लिंगाचं आपण दर्शन घेतो, त्यापैकी 11 ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार अहिल्याबाईंनी केला आहे. अनेक नद्यांवरती घाट बांधले, काशी असेल, पंढरपूर असेल, हरिद्वार असेल, प्रयाग असेल किंवा नर्मदा नदी असेल, या नद्यांवरती आज जे भक्कम घाट आपल्याला दिसत आहेत ते अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याची आपल्याला आठवण आजही करून देत आहेत. ज्या गावामध्ये पाण्याची सोय नव्हती त्या गावामध्ये विहिरी खोदणं असेल, तलाव असेल किंवा कुंड बांधण्याचं काम अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या कार्यातून केलेलं आहे. अनेक धर्मशाळा बांधल्या, मोफत अन्नछत्र चालवलेली, गरजूंना मदत केली. त्या काळातील जंगलामधून जे भिल्ल लोक असायचे, लुटारूंची लुटमार करायचे, यात्रेकरूंची लुटमार करायचे, या सगळ्यांना वेतन देऊन त्या लुटारूंना चांगल्या पद्धतीचं काम देण्याचं काम सुद्धा अहिल्याबाईंनी केलेलं होतं. त्यांच्या पदरी